हे बघा, आपल्याला जून महिन्याच्या मिरगाच्या नक्षत्रामध्ये जे काय आपल्याला कुठला बी पडलेला वगैरे असेल किंवा आपल्याला लावायचं असेल तर ते कोंब रुजून येतात आणि आपण त्या मिरगाच्या नक्षत्रामध्ये ते काढून आपण दुसरीकडे लावतो. पण ते आपल्याला आता मे महिन्यातच आपल्याला दिसून येतात आहे. या दाखवते तुम्हाला. गेल्या वर्षी ना आम्ही हळद काढली होती आणि त्यातले ना मोठे मोठे कांदे आम्ही काढून त्याला शेण लावून सुकवले उन्हामध्ये आणि इथे ना सर्व असं जमिनीत पुरून ठेवले. का तर मग ह्या वर्षी पुन्हा आपल्याला जूनच्या मिरगामध्ये कुठेतरी लावायला होतील म्हणूनसाठी. तर जूनचा पाऊस तर राहायला लांबच, मे महिन्यामध्ये जे बघा सगळे हळदीचे जे कांदे आम्ही पुरून ठेवले होते ते सगळे रुजून आले. बघा किती सारे रुजून आले ते बघा. इकडे भरपूर बघा, हे बघा भरपूर पो-, अशी पोकळ जागा, इकडे सगळ्या जागेमध्ये ना आम्ही असे एवढे कांदे पुरून ठेवले होते. आता आम्ही काय करणार आहे, हे जे कोंब आलेले आहेत ना हे सगळे आता काढणार आम्ही उकलून आणि, अ, आमच्या पाठच्या शेतामध्ये सग-, सगळीकडे लावणार, म्हणजे त्यांना जागा मिळेल ना. आता ही सगळी आम्ही खोदून काढणार ही हळद सर्व. हे बघा आहे ना मस्त. आणखीन पण दाखवते तुम्हाला. हे रंगीत शोपीसचे आलू आहेत. हे आहे ना पावसाळ्यामध्ये रुजून येतात आणि मग ना थोडं पाऊस संपला की थोडे दिवस असतात, त्याच्यानंतर मग ही पानं सगळी नष्ट होतात. पण त्यांचे कांदे आहेत ना जमिनीमध्ये असतात, मग ते सुद्धा बघा आता मे महिन्यात चांगले मस्त त्याला कोंब आले. हे बघा आहे ना, हे बघा मस्त शोपीसचे आलू आहेत आणि मस्त असं भरगच्च होतो, छान हो-, छान होतात ते. आता मी काय करणार, जी माझी हळद मी आता माझी तिथे रुजून आले ना ती काय मी वाया तर घालवणार नाही आणि हळद लावण्यासाठी काय भाजावल करण्याची गरज नाही. मग मी काय करणार, ती सगळी काढून तिकडे लावणार, मी फुकट घालवणार नाही ती हळद. काय करणार आता, पावसाचा काय भरोसा नाही, तो कधी पण पडतो, म्हणून काय आपली वस्तू काय नाश करायची का सांगा बघू, आहे की नाही. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.